पण यांची भाषा एवढी खाली आले. काल ते काय म्हणाले, मला असं वाटतं, कारण आज अजित पवार म्हणाले की पुढच्या सभेत मी त्यांना विचारीन की भटकती आत्मा ते कोणाला बोलले. काय भटकती आत्मा तुम्ही कोणाला बोललात? पवार साहेबांना बोललात? मग जसे भटकती आत्मा असते ना, तसं काही एक वखवखलेला आत्मा सुद्धा असतो. पण हा वखवखलेला आत्मा सगळीकडे फिरतोय महाराष्ट्रामध्ये. 15, 20, 25 किती सभा घेत आहेत, पण जर त्या वखवखलेल्या आत्म्याला जरा जरी संवेदना असतील तर जिथे जिथे फिरतायत तिथे तुमच्या नादानपणामुळे या शेतकऱ्याने आत्महत्या केल्या, त्यांच्या आत्म्यांकडे बघा, त्यांच्या घराकडे बघा, त्यांच्या घरातल्या तुटलेल्या मंगळसूत्राकडे बघा. शेतकऱ्याचं उत्पन्न तुम्ही दुप्पट करणार होतात, उत्पन्न दुप्पट तर झालंच नाही, पण त्याच्या उत्पादनाचा खर्च वाढला, तो दुप्पट झाला, तिप्पट झाला. आणि आज तुम्हाला महाराष्ट्रामध्ये ठाण मांडून बसण्याची जी वेळ आलेली आहे, पण महाराष्ट्र भोळा आहे, साधा आहे, दिलदार आहे, पण महाराष्ट्र कृतज्ञ नाहीये, अजिबात नाहीये, आणि महाराष्ट्र गद्दार नाहीये. महाराष्ट्राची परंपरा ही शूरांना वंदन करण्याची आहे, म्हणून ते जे आहे ना, शूरा मी वंदिले. आज भाजपचं जे चाललंय ते चोरा मी वंदिले असं चाललेलं आहे. सगळ्या चोरांना ते वंदन करतायत. आणि कदाचित मोदीजींना माहिती असेल किंवा नसेल, पण असाच एक वखवखलेला आत्मा 300-350 वर्षापूर्वी गुजरातमध्ये जन्मलेला दाहोदमध्ये तो आया आग्रा महाराष्ट्रावरती आलेला चालून. कोण कशासाठी आलेला? छत्रपती शिवाजी महाराजांनी स्थापन केलेलं हिंदवी स्वराज्य चुरडून टाकण्यासाठी तो आला होता. महाराष्ट्र गिळायला आला होता. अहो 27 वर्ष औरंगजेब आग्रा सोडून महाराष्ट्रामध्ये आला, त्यांनी परत कधी आग्रा बघितलाच नाही. इकडेच नुसता त्याचा आत्मा अजूनही भटकत असेल कुठेतरी, अजूनही भटकत असेल. ही अशी वखवख एवढी बरी नाही. त्या एका लोकांनी तुमच्यावरती विश्वास टाकला शेतकऱ्यांसाठी, म्हणे पवार साहेबांनी काय केलं? मी तर दर सभेमध्ये विचारतो ग्रामीण भागामध्ये, मला इथे कल्पना नाही, कारण आता पुणे सुद्धा असं वेडंवाकडं विचित्र वाढलेलं आहे. ग्रामीण भाग कधी संपतो आणि शहरी भाग कधी संपतो, ग्रामीण कधी सुरू होतो, मला कल्पना नाही इकडे, कारण बऱ्याच वर्षानंतर पुण्यात सभा घेतोय, त्याच्यामुळे मला माहित नाही इकडे काही शेतकरी आले असतील किंवा नसतील. आलेत का? त्या खरंच आलेत? कारण मी दर सभेत विचारतो की पवार साहेबांनी त्यावेळेला केंद्रीय कृषी मंत्री असताना पहिल्या प्रथम देशातल्या शेतकऱ्यांना कर्ज माफ केलं होतं.
आणि त्याच्यानंतर मी मुख्यमंत्री झालो, माझ्या सोबत सगळे महाविकास आघाडीचे, आपले नाना तेव्हा अध्यक्ष होते, थोरात साहेब महसूल मंत्री होते, देशमुख साहेब गृहमंत्री होते, हे आता तिकडे जे गेलेत ते अर्थमंत्री होते. आणि कोणी न मागता महाविकास आघाडीच्या सरकारने शेतकऱ्यांची 2 लाखापर्यंतची पीक कर्जाची जी रक्कम होती ती त्यातनं त्या आम्ही तुम्हाला मुक्त केलं होतं.